सध्या नीटचे फॉर्म भरणं सुरू आहे आणि काही ऑफिसला प्रश्न आहे, कॉलला येतात आणि व्हॉट्सअपला पण प्रश्न आहे, तर ते काही प्रश्न आपण काढलेले आहे, तर त्यावर आपण आज सविस्तर चर्चा करूया.
सर, पहिला प्रश्न असा आहे की नीट फॉर्म भरताना 10वी आणि 12वीची मार्कशीट लागेल का?
तसं आपण आता परवाच्या दिवशी जो व्हिडिओ बनवलेला आहे स्टेप बाय स्टेप registration, तर त्यात सर्वात शेवटी डॉक्युमेंट्स अपलोड करून दाखवलेले आहे. तर त्यात 10वीची मार्कशीट लागते, 10वीचं पासिंग सर्टिफिकेट, 10वीची मार्कशीट. पण 12वीचं काही आपल्याला अपलोड करायचं काम नाही, पण फॉर्म भरत असताना 12वीचा रोल नंबर टाकावा लागतो. जर समजा तुम्ही मागच्या वर्षी 12वी केलेली आहे किंवा आता यावर्षी जरी तुम्ही 12वीत असाल तर सध्या 12वीची एक्झाम सुरू आहे, तर त्यामुळे तुमच्याकडे तुमचं ॲडमिट कार्ड आलेलंच आहे. ॲडमिट कार्डवर तुमचा रोल नंबर आहेच, तर तुम्ही तिथं ॲपेरिंग सिलेक्ट करू शकता 12वीला. म्हणजे यावर्षी जर 12वीला तुम्ही असाल तर, आणि अगोदर जर 12वी झालेली असेल तर त्या मार्कशीटचं जे पण माहिती आहे तर ती तुम्ही भरू शकता, पण अपलोड करायचं काम नाही. ठीक आहे, अजून कोणता प्रश्न?
फॉर्म भरताना ॲड्रेस कुठला टाकावा?
हां, आता जसं की त्यात जर आपण पाहिलं तर दोन ॲड्रेस येतात. एक असतो प्रेझेंट ॲड्रेस, की आता सध्या तुम्ही जिथं राहता तो ॲड्रेस, आणि दुसरा आहे परमनंट ॲड्रेस, म्हणजे तुम्ही मूळ जिथले तर तो ॲड्रेस. पण दोन्हीचे पण ॲड्रेस प्रूफ आपल्याला वेगवेगळे अपलोड करावं लागतात. म्हणजे तुम्ही जर का वेगवेगळे अपलोड जर केले समजा, तर ते बेनिफिट काय मिळतो आपल्याला त्याला, तर आपलं जे सेंटर आहे एक्झाम सिटी, तर ते त्यानुसार आपल्याला मिळतं. तर त्यामुळं आपण आधार कार्ड समजा घेतलं किंवा मग दुसरं एखादं ID proof घेतलं समजा, तर ते प्रेझेंट ID card वेगळं असू शकतं आणि प्रेझेंट परमनंट वेगळं असू शकतं. किंवा मग तुमच्याकडे जर का एकच असेल, प्रेझेंट ॲड्रेस तोच आणि परमनंट ॲड्रेस तोच, तर तो तुम्ही तोच टाकू शकता. जसं आता समजा आपलं उदाहरण, किंवा मुक्काम पोस्ट जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा, आपल्या आधार कार्डवर पण तेच आहे. मग आपण इथंच राहतो, आपला परमनंट ॲड्रेस हाच आहे आणि प्रेझेंट ॲड्रेस पण हाच आहे, आपण दोन्ही ठिकाणी तोच फिल करू शकतो. ठीक आहे, अजून
एक असा प्रश्न आला सर की नीट फॉर्म भरताना ऑल इंडियामधून भरावा की स्टेटमधून?
हां, हे जरा म्हणजे ज्यांनी पण हा प्रश्न विचारला तर तेच थोडे कन्फ्यूज आहे, आणि ठीक आहे ना, होणं साहजिक आहे, कारण माहिती नसते एवढी.
हो, बरोबर.
तर नीटचा जो फॉर्म आहे तर तो ऑल इंडिया लेवलचाच असतो. म्हणजे हे जे महाराष्ट्राचं काउन्सिलिंग करायचं सर, ऑल इंडियाचं करायचं, तर ते केव्हा असतं? आफ्टर रिझल्ट, रिझल्ट नंतर करावं लागतं ते. पण आता हा जो फॉर्म आहे तर हा सर्वांसाठी एकच फॉर्म आहे. ऑल इंडिया लेवलचा फॉर्म जो आहे हा, हे सगळ्यांसाठी एकच आहे. अजून काय होतं?
बरं, नंतरचा प्रश्न असा येतो की नीट फॉर्म भरताना सेंट्रल कास्ट अपलोड करायची की स्टेट कास्ट?
आता विषय असा आहे की आपण सेंट्रल कास्टच अपलोड करायला पाहिजे. पण 2024मध्ये, 23मध्ये, 22मध्ये म्हणजे आपण जवळपास 2021 पासून काउन्सिलिंग करतोय. आतापर्यंतच्या म्हणजे पूर्ण प्रक्रियेमध्ये एखाद्या वेळेस जर का स्टेट कास्ट अपलोड चुकून जरी झाला असेल तरी फॉर्म काही रिजेक्ट झालेला नाही. थोडक्यात एकच आहे, प्रयत्न करा सेंट्रल काढण्याचा. सेंट्रल जर मिळतच नसेल समजा तर मग स्टेट अपलोड करायला काही हरकत नाही.
स्टेटला पण अडचण येणार नाही काही.
हां, पण कसं आहे, आपल्याला विनाकारण आपल्या मनामध्ये संशय नको, तर त्यामुळे सेंट्रल जर भेटत असेल तर सेंट्रलच अपलोड करा.
तर सेंट्रलचीच करायची.
पण नाहीच समजा पर्यायच नाही आपल्याकडे काही, मग थोडक्यात ते दुधाची तहान ताकावर तशातला प्रकार होईल तो. ठीक आहे, अजून?
सर, फॉर्म 10वीच्या मार्कशीटवर डेट ऑफ बर्थ चुकली आहे, तर फॉर्म भरताना कोणती टाकायची?
हे बघ, 10वीचं जे मार्कशीट म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट आहे आपलं, महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये आपल्या सनद म्हणजे पासिंग सर्टिफिकेटवर आपली जन्मतारीख असते. तर ती चुकली तर तुमची जी बरोबर जन्मतारीख आहे तर ती टाकायला पाहिजे आणि ती जी मार्कशीट आहे तर ती तुम्ही करेक्शन करून घ्यायला पाहिजे बोर्डमधून. बोर्डमधून करेक्शन करून देतात. आपण पाहिलं आपल्याकडे जे पण समजा काही विद्यार्थी येतात त्यांचं काही नावात बदल आहे, आईच्या नावात बदल आहे किंवा आडनाव बदल झालेला आहे, तर ते काय करतात, आपण पण पाहिलं नाही इथं मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी की त्या पोरांनी मागच्या साईडला शिक्का मारून आणलेला आहे बोर्डातून आणि तिथून ते लिहून आणलेलं होतं. तुम्हाला दाखवलं होतं मी सगळ्यांना. तर ते तसं करता येतं. बोर्डमध्ये जर गेलो आपण तर ते करेक्शन करून देतात बोर्डवाले, म्हणजे होतच नाही अशी गोष्टच नाही कोणती.
ताबडतोब करेक्शन करून देतात.
ताबडतोब जरी नाही झालं तर आता तुम्ही जी तुमची जन्मतारीख बरोबर आहे तर ती टाका. आणि 3 मेला एक्झाम आहे ना, तर आता आज आपण जो व्हिडिओ बनवतोय बहुतेक 11 फेब्रुवारी आजची, मध्ये 2-3 महिन्याचा गॅप आहे तुमच्याकडे, जाऊ शकता तुम्ही, करून आणू शकता. महिना जरी लागला त्या प्रक्रियेला तर वेळ आहे ना आपल्याला अजून. तुम्ही मे महिन्यापर्यंत जरी ते करून आणलं तरी पण चालतं ना, जूनपर्यंत करून आणलं तरी पण चालतं, पण करा, तसं ठेवू नका.
सर, नंतरचा प्रश्न असा आहे की नीट फॉर्म भरताना हिली एरिया सर्टिफिकेट लागते का?
हां, आता हे जे पॅरलल रिझर्वेशन असतात, जसं डोंगरी विभाग म्हणतो आपण त्याला, हिली एरिया म्हणतो, तर हे रिझर्वेशन आता सध्या नसतं, ऑप्शनच नसतं तसं. आपल्याला हे केव्हा लागतं, जेव्हा आपण महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंग म्हणजे ॲडमिशन प्रक्रियेचा जेव्हा फॉर्म भरतो. काउन्सिलिंग म्हणजे काय, तर सगळं मार्गदर्शन सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तर त्याला आपण काउन्सिलिंग म्हणतो. मग त्यामध्ये फॉर्म भरणं असेल, कॉलेज टाकणं असेल, हे सगळं मार्गदर्शन असतं. तर ते त्यावेळेस मग तो फॉर्म भरताना आपल्याला हिली एरियाचं ऑप्शन येतं. आता सध्या नाही, पण आता बऱ्याच वेळेस असं पण होतं की सर मग आम्ही आमचं गाव त्या धरणामध्ये गेलेलं आहे, तिथं धरण झालेलं आहे. जसं आता समजा आपलं पेन टाकळी आहे, तर ते गाव ते पुनर्वसन होतं अशा गावाचं, तर त्यांना ते धरणग्रस्त सर्टिफिकेट मिळतं.
बरेचसे
तर बऱ्याच वेळेस मला पण तसं एखाद्या वेळेस प्रश्न पडतो की पालक पाठवतात की सर धरणग्रस्त सर्टिफिकेट आहे, मग त्याचं आम्हाला काही बेनिफिट नाही का? तर या नीटच्या याच्यात त्याचं काहीच बेनिफिट नाही. म्हणजे आम्ही धरणग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, त्याचं कोणतंच नाही, पण हिली एरियाचं आहे पुढं किंवा निकाल लागल्यावर.
सर, एक प्रश्न असा आहे की OBC certificate सेंट्रलमधून काढलेलं आहे समजा, तर त्याची एक्सपायरी डेट 1 एप्रिल 2026 पर्यंत आहे, तर ती सध्या अपलोड केली तर चालेल का?
हां, आता OBC मध्ये ज्या कॅटेगरीज येतात की ज्या सेंटरमध्ये OBC मध्ये, जसं महाराष्ट्रात VJ, NTA, OBC, या सेंटरमध्ये OBC मध्ये येतात, तर सेंट्रल कॅटेगरी सर्टिफिकेट हे दरवर्षी काढावं लागतं आपल्याला. तर ते व्हॅलिड असतं 1 एप्रिलपासून 31 मार्चपर्यंत. तर मग जर समजा ते 2025 मध्ये जर काही एखाद्यानं काढलेलं असेल आणि ते जर का 31 मार्चपर्यंत व्हॅलिड आहे सध्या 2026च्या 31 मार्चपर्यंत, तिथं खाली लिहिलेलं आहे ते, तर ते व्हॅलिड आहे, ते परत काढायचं काम नाही. फक्त पुढे जर समजा काउन्सिलिंगला जर आपल्याला ऑल इंडियाचे काउन्सिलिंग करायचं काम पडलं तर ते 1 एप्रिल नंतर पुन्हा काढायचं. मग अजून
आपण फॉर्म भरत असताना एक टॅब आलेली होती की लाईव्ह फोटो काढायचा, तर तो कसा अपलोड करायचा?
हां, लाईव्ह फोटो म्हणजे त्या दिवशी पण मी दाखवलं नव्हतं तो QR वगैरे त्या व्हिडिओ. तर बहुतेक तुम्हाला असा पण प्रश्न आला ना की आमचा मुलगा कुठं नांदेडला आहे का लातूरला आहे, आम्ही कुठे जळगावला आहे, मग ते आम्ही इकडे फॉर्म भरतो, नंतर त्याला लाईव्ह फोटो तिकडे काढायला लावतो. तर शक्यतोवर काय करा, एवढे अवघड कामं करू नका. म्हणजे पॉसिबल आहे, तशा गोष्टी पण पॉसिबल होऊ शकतात, पण काय आता हे महत्वाची प्रक्रिया आहे आपली, रिस्क कशाला घ्यायची?
पण मग रिस्क कशाला घ्यायची ना, वर्ष वाया जायला नको.
हां, तर थोडक्यात एकच आहे, लाईव्ह फोटो कसा कॅप्चर करावा. आपण काय करू, आज तो एक व्हिडिओज बनवू किंवा लाईव्ह फोटो नेमका कसा कॅप्चर, फक्त लाईव्ह फोटोचाच आणि करून दाखवू किंवा लाईव्ह फोटो नेमका कसा कॅप्चर करायचा, म्हणजे डायरेक्ट स्क्रीनवरच घेऊ किंवा कशा पद्धतीने चालतं ते.
स्पेशल लाईव्ह फोटोचा. चालेल.
अजून तुमचा काही प्रश्न असेल तर नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून काय, अजून काही प्रश्न येत?
आता आपण नीटचा फॉर्म भरून राहिलो आणि फॉर्म भरताना सपोज काही चूक झाली तर मग फॉर्म रिजेक्ट होईल का? म्हणजे पेमेंटही झालेलं आहे पण फॉर्म भरताना चूक झाली, पण मग तो फॉर्म रिजेक्ट होईल का?
हां, आता फॉर्म भरताना जर का समजा तुमचं काही नाव चुकलं किंवा मग जन्मतारीख चुकली, जेंडर चुकलं आणि सगळा फॉर्म झाला आणि तुमचं पेमेंट पण झालं, पेमेंट होण्याच्या अगोदर तुम्ही करेक्शन त्यामध्ये आता सध्या करू शकता. पण एकदा जर का पेमेंट झालं मग करेक्शन नाही होत. मग आता अशा वेळेस काय करायचं, NTA एक सुविधा उपलब्ध करून देते. यावर्षी 10, 11, 12 मार्चला करेक्शन विंडो ओपन होणार आहे. मागच्या वर्षी पण झाली होती ना, हां, तर 2-3 दिवस असतोच तो वेळ, तर त्यामध्ये काही गोष्टी करेक्ट करता येतात, सगळ्या नाही पण काही गोष्टी, तर त्या पद्धतीने आपण ते करू शकतो.
मागच्या वर्षी पण झाली.